मच्छिंद्रनाथांचे आणि कालिका मातेचे झालेले युद्ध आणि मच्छिंद्रनाथांनी कालिका अस्त्र कसे मिळवले आणि भगवान शंकरांच्या आशीर्वादामुळे कालिका मातेशी कसे सख्य केले हे आपण मागच्या कथेमध्ये बघितलेले आहे. तर आता तिथून पुढे मच्छिंद्रनाथ आणि शिवपुत्र वीरभद्र यांचे महाभयंकर असे युद्ध का व कसे झाले हे आपण या धोंडीसूत मालुकवी लिखित नवनाथ भक्तिसार यातील या कथेमध्ये बघणार आहोत. ही कथा आपण ऐकल्यानंतर आपणास ज्या पण व्यथा आहेत, चिंता आहेत त्या दूर होतील आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून आपली सुटका होईल. तर पुढील कथा लक्ष देऊन लक्षपूर्वक व श्रद्धापूर्वक ऐका. तर नमस्कार श्रोते हो, आपले स्वागत आहे अध्यात्म रहस्य तीनशे साठ डिग्री या युट्यूब चॅनलवरती. मच्छिंद्रनाथ कालिका मातेशी सख्य करून पुढे उत्तर कोकणातील हरिहरेश्वरच्या दर्शनाला गेले. तेथे त्यांनी गदातीर्थामध्ये स्नान केले आणि ते तेथून दक्षिणेस निघाले. त्यांना वाटेमध्ये शिवपुत्र वीरभद्र हे मनुष्य रूपामध्ये भेटले. त्यांनी त्रिशूल आणि धनुष्यादी आयुधे तसेच शैली शृंगी ही धारण केली होती. त्यांनी मच्छिंद्रनाथांना पाहून आपण कोण आहात, आपला पंथ कोणता आणि तुमचे नाव काय आहे असे विचारले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी मच्छिंद्र जती आहे, मी नाथपंथी आहे. हे असे ऐकल्यानंतर वीरभद्र याने मुद्दामून डिवचण्याच्या हेतूने मच्छिंद्रनाथांना म्हणाले, तुम्ही पाखंड्याने हा नवीन कोणता पंथ स्थापन केला आहे? हा तर सनातन धर्माचा अपमान आहे. कोणत्या महाशान्याने याची स्थापना केली आहे? वेद, विधी, धर्म याचा धिक्कार करून भलत्याच मतांचा प्रचार करणाऱ्या अशा मूढ गुरुला महामूर्खच म्हणले पाहिजे. हे असे ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथ खूप रागाला आले. त्यांनी खवळून त्याला म्हणाले, अरे अधमा, तू कोणाची निंदा करत आहेस? दुसऱ्याला दुखावणे यासारखे घोर पाप नाही. तुझ्या गुरुने तुला परपीडा शिकवली आहे की काय? असे असेल तर अशा नतद्रष्ट चांडाळ गुरुला सोडून तो दुसरा गुरु करून घे. तुझे दर्शनही अपवित्र आहे. आता मुकाट्याने इथून चालता हो, अन्यथा माझ्या हातून फुकट मरशील. अशी धमकी ऐकल्यानंतर चवताळलेल्या वीरभद्रांनी नाथाला धडा शिकवण्यासाठी मनुष्यावरती बाण चढवला. तेव्हा मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाले, चांगली तयारी कर, तुला लढवयाचे सोंग चांगले करता येते की. या नाथाने तुझ्यासारखे भरपूर बहुरूपे बघितले आहेत. ते ऐकून वीरभद्र म्हणाले, तुझे आयुष्य आता सरत आले आहे, म्हणूनच तू असे मूर्खपणाचे बोल बोलत आहेस. अशा प्रकारे त्या दोघांनी परस्परांना बरीच आव्हाने प्रत्याव्हाने दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी मंत्रयुक्त विभूतीने स्वतःभोवती वज्रास्त्राचे कवच निर्माण करून घेतले आणि युद्धाचे आव्हान स्वीकारले.
त्यानंतर त्यांचे भयानक युद्ध सुरू झाले. वीरभद्रांनी निर्वाण बाण सोडून त्या युद्धाची सुरुवात केली आणि मच्छिंद्रनाथांनी वज्रास्त्राच्या सहाय्याने तो बाण नष्ट केला. त्यामुळे वीरभद्र खूप खवळले. त्यांनी मच्छिंद्रनाथांच्या वरती भयानक अशा महाअनर्थकारी अस्त्रांचा वर्षाव सुरू केला. मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या प्रत्येक अस्त्र हल्ल्याला प्रति अस्त्रांनी चोख प्रतिउत्तरही दिले. त्या अस्त्रांच्या भयंकर प्रवाहाने अवघी पृथ्वी हादरली. सर्वत्र हाहाकार माजला. पंचमहाभूते प्रक्षुब्ध झाली. ब्रह्मांडामध्ये गदारोळ उठला. कोणी कोणास हार जात नव्हते. तेव्हा त्यांचे युद्ध अधिकच लांबले तर या ब्रह्मांडाचा पंचतत्वांचा लय होऊन युग परंपरा नष्ट होईल या भीतीने ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव तिथे प्रकट झाले आणि मच्छिंद्रनाथ व वीरभद्र या दोघांच्याही पराक्रमाचा गौरव केला आणि दोघांचेही हात एकमेकांच्या हाती देऊन त्यांचा परिचय केला. त्यानंतर त्यांचे सख्यवचन करून दिले. तेव्हा दोघांनीही एकमेकांच्या सामर्थ्यांची व पराक्रमाची मुक्त कंठाने प्रशंसा केली. त्या प्रसंगी वीरभद्रांनी नाथांना त्यांची इच्छा विचारली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी लोकपरोपकारासाठी शाबरी विद्येवरती कवित्व केले आहे. त्याला तुमचे सहाय्य प्राप्त व्हावे आणि मंत्रांच्या उपासकांची अपेक्षित इच्छा तुम्ही पूर्ण करावी असे मला वाटत आहे. हे असे मच्छिंद्रनाथांचे म्हणणे वीरभद्रांनी मान्य केले आणि मच्छिंद्रनाथांना तसे वचनही दिले. त्यामुळे त्रिदेवांसह तेथे उपस्थित असलेल्या सर्व सुरगणांना परम संतोष वाटला. मच्छिंद्रनाथांना अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी हरिहर, इंद्र, अग्नी, वरुण, कुबेर, अश्विन कुमार या सर्वांनी मच्छिंद्रनाथांना दिव्य अस्त्रे, सिद्धी व मोठमोठे उपयुक्त वर दिले. वीरभद्र आणि नाथांच्या युद्धामध्ये मध्यस्थी करून सर्व देवता आपापल्या स्थानी जात होत्या. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडे स्वर्गलोकातील मंदाकिनीमध्ये स्नान करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा श्री हरी विष्णूंनी त्यांना वैकुंठामध्ये नेले. तेथे मच्छिंद्रनाथ वर्षभर राहिले. त्या वर्षभरामध्ये मच्छिंद्रनाथ रोज मंदाकिनीमध्ये स्नान करत असत. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी मेरू पर्वतावरती जाऊन आपल्या पूर्वजन्मीच्या समाधीचे म्हणजेच कवी नारायण यांच्या समाधीचे दर्शनही घेतले. त्यानंतर मच्छिंद्रनाथ कैलासावरती गेले. परत तेथून अमरावती तसेच सत्यलोकातही जाऊन आले. अशा प्रकारे त्यांनी सात वर्ष देवांच्या सानिध्यामध्ये राहून मच्छिंद्रनाथ पुन्हा पृथ्वीवरती आले आणि परत तीर्थाटनास निघाले. पुढे पदभ्रमण करीत ते कैकाड देशामध्ये गेले. तेथे पश्चिम भागामध्ये जागृत व प्रसिद्ध असलेल्या वज्रावती देवीचे त्यांनी दर्शन घेतले. तेथे मच्छिंद्रनाथांना गरम पाण्याची तीनशे साठ कुंडे दिसली.
ती पाहून मच्छिंद्रनाथ आश्चर्यचकित झाले. मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या उत्पत्तीविषयी तेथील पुजाऱ्याकडे चौकशी केली. त्यावेळी तो पुजारी म्हणाला, पूर्वी वसिष्ठ ऋषींनी या ठिकाणी आयोजित केलेल्या महायागाला अनेक देवता उपस्थित झाल्या होत्या. त्यांनी स्वतःच्या स्नानासाठी ही कुंडे निर्माण केलेली आहेत आणि त्या कुंडांना आपापली नावेही दिली आहेत. महायाग पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच बारा वर्ष बारा दिवसांनी ती सर्व देवमंडळी आपापल्या स्थानी परत गेली, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र इथे अशीच राहिलेली आहेत. ते ऐकून मच्छिंद्रनाथांनाही तेथे एक कुंड निर्माण करावेसे वाटले. त्यांनी एक उंचवट्याची जागा निश्चित केली आणि त्रिशूळाच्या दांडीने त्यावरती तडाखा मारला. त्यामुळे तेथे एक कुंड निर्माण झाले. मग त्या कुंडामध्ये जलास्त्राचा प्रयोग करून पाताळातील भगावती मातेचे जल तेथे आणले आणि त्याचवेळी अग्निमंत्र जपला. त्यामुळे अग्निसंपर्काने कुंडातील जल गरम झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्या कुंडातील गरम पाण्याने स्नान केले व देवीलाही त्या कुंडातील गरम पाण्याने पवित्र स्नान घातले. त्या स्नानाने वज्रावती माता प्रसन्न झाली आणि मातेने मच्छिंद्रनाथांना दर्शन दिले आणि मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी महिनाभर राहण्याची विनंतीही केली. त्यानंतर तिथे मच्छिंद्रनाथ एक महिनाभर राहिले. त्यावेळी देवीला त्यांनी विचारले, हे माते, तुझे वज्रावती हे नाव कसे पडले? तेव्हा वज्रावती माता मच्छिंद्रनाथांना म्हणाली, ज्यावेळी वशिष्ठ ऋषींनी येथे यज्ञ केले होते त्यावेळी सर्व ऋषी महायागाला बसले होते. त्यावेळी इंद्रदेव सेनेसह इथे आला होता, पण त्यांना इथे म्हणावा असा आदर मिळाला नाही. म्हणून इंद्रदेवाने रागामध्ये येऊन त्या महायागावरती वज्र फेकले. त्यावेळी प्रभू श्रीरामाने मंत्रशक्तीने भारलेली एक दर्भाची काडी त्या वज्रावरती सोडली. मग त्या दर्भामध्ये श्रीरामांच्या मंत्रशक्तीमुळे मी स्वतः प्रकट झाले आणि ते वज्र मी गिळून टाकले. त्यामुळे होणारा अनर्थ टाळला गेला. त्यानंतर इंद्रदेवतांनी श्रीरामांना माफी मागून त्यांची प्रशंसा केली आणि मी गिळलेले वज्र परत देण्याची श्रीरामांना विनंती केली. त्यावेळी श्रीरामांनी आणि तेथील सर्व ऋषी देवतांनी मला ते वज्र परत देण्यासाठी सांगितले. तेव्हा मी ते वज्र पुन्हा इंद्रदेवतेला दिले. पुढे महायाग पूर्ण झाल्यानंतर श्रीरामांनी माझी स्थापना येथेच केली आहे. ही अशी कथा वज्रावती मातेने मच्छिंद्रनाथास सांगितली. त्यानंतर एक महिना वज्रावती मातेजवळ राहून मच्छिंद्रनाथ पुढे उत्तरेकडे निघाले. त्यांनी पुढे सूर्याला कसे व का खाली पाडले ते आपण पाहणार आहोत. तर श्रोते हो, आजची आपली ही कथा आपणास कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा व पुढील कथा ऐकण्यासाठी तसेच नवनवीन आध्यात्मिक रहस्य जाणण्यासाठी आध्यात्मिक रहस्य तीनशे साठ डिग्री या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत ओम श्री नवनाथाय नमः.